आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पिस्तुलाचा धाक दाखवून विनयभंग करणाऱ्या तसेच अॅट्रॉसिटी गुन्ह्यात वॉन्टेड आरोपीस मध्यप्रदेशातील उज्जैन येथून सहकार नगर पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा चार वाजण्याच्या सुमारास पीडित फिर्यादी घरी जात असताना दीपक शिवाजी ठाकर याने त्याच्याकडे असलेल्या पिस्तुलाचा धाक दाखवून फिर्यादी यांचा विनयभंग केल्याने दीपक ठाकर याच्याविरुद्ध सहकार नगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठरा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे एक्कावन्न दोन आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक सुधारणा अधिनियम दोन हजार पंधरा चे कलम व आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून वॉन्टेड आरोपी दीपक ठाकर हा भारतात वेगवेगळ्या ठिकाणी राहून अस्तित्व लपवत होता. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार अमोल पवार व महेश मंडलिक यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी नामे दीपक ठाकर हा मध्य प्रदेशात उज्जैन या ठिकाणी वास्तव्यास आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी सहकार नगर पोलीस स्टेशन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड यांना कळविली असता त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांना कळवली. लागलीच तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, पोलीस अंमलदार अमोल पवार, चंद्रकांत जाधव, प्रदीप रेणुसे यांची टीम तयार करून त्यांना सूचना व मार्गदर्शन करून मध्यप्रदेशातील उज्जैन या ठिकाणी जावून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी उज्जैन मध्यप्रदेश या ठिकाणी जावून तांत्रिक विश्लेषण करून आरोपी राहत असलेल्या लॉजची माहिती मिळवून त्याठिकाणी वेषांतर करून शिताफीने आरोपीस ताब्यात घेतले. त्यास नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव दीपक शिवाजी ठाकर वय पंचेचाळीस वर्षे राहणार चव्हाण नगर धनकवडी पुणे असे सांगितले. त्याच्याकडे सहकारनगर पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्वासात घेऊन चौकशी करता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्यास सदर गुन्ह्यात खाराकुवा पोलीस स्टेशन उज्जैन मध्यप्रदेश येथे अटक करून उज्जैन येथील न्यायालयात हजर करून ट्रान्झिस्ट रिमांड घेऊन सहकार नगर पोलीस स्टेशन पुणे येथे हजर करण्यात आले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे हे करीत आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, महेश मंडलिक, चंद्रकांत जाधव, प्रदीप रेणुसे, सागर सुतकर, बजरंग पवार, किरण कांबळे, अमित पद्माळे, योगेश ढोले, महेश भगत, आकाश कीर्तिकर, खंडू शिंदे यांनी केली आहे.